आता मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या येड्या बांडकुळ्यांना जितकं बोंबलायचंय तितकं बोंबलू द्या, आपल्याला फरक पडत नाही. आपण आपलं काम करत राहा, आपण आपल्या मार्गाने चालत राहा. आणि ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडी उभी राहते, ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ऍक्टिव्ह होऊन मुद्दे हातात घ्यायला लागले, येत्या काळामध्ये आपल्याला कोणीही रोखू शकत नाही मित्रांनो. एवढं आपण सर्वांनी समजून घ्या आणि एवढा आत्मविश्वास आपल्या सर्वांनी बाळगून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, पूर परिस्थितीबद्दलच बोलताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची आणि ते मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आता शेतकऱ्यांनी एक मोहीम हातात घेतली आहे की अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, जर कर्जमाफी मिळाली नाही, जर विमा मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली नाही, तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला आहे. मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची आहे की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत, हे सरकारचे अधिकारी जे आहेत, ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरनं काम करतात.